नमस्कार मित्रांनो, bailgadi shryat नाद घाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चेअरमन केसरी दोन हजार चोवीस हे भव्य असं एक हातात एक बैल मैदान मौजे पळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा घरचा साज गट पास झालेला आहे. घरचा साज म्हणजे सुंदर आणि साई ही जोडी चांगल्या फरकाने गटपास झालेली आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये साई आणि सुंदर हे आता कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, वाठार स्टेशन येथे होणाऱ्या सेमीफायनल क्रमांक दोनमध्ये आपल्याला रणजित निंबाळकर यांची सुंदर आणि साईची गाडी तास क्रमांक चारवरती सेमीफायनल दोनमध्ये तुम्हाला पळताना दिसणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgada shryat नाद घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.